अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप एक साध्या सोप्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. मला खूप सारे आता कमेंट्स यायला लागलेत की ताई अशा वेळेस काय करायचं, उद्यापनाच्या वेळेस काय करायचं, कोणते नियम आहे, काय आहे. तर मी विचार केला की आजपासून तुमच्या एक एक कमेंटवर तुम्हाला ज्या काही प्रश्नांची उत्तरं हवी आहेत त्या प्रश्नांवर मी तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येत जाईल. तो व्हिडिओ अगदी छोटासा असेल, 2 मिनिटाचा असू शकतो, 3 मिनिटाचा असू शकतो, जास्तीत जास्त 4 ते 5 मिनिटाचा असू शकतो. त्याच्यावरचा व्हिडिओ मी बनवणार नाही, कारण खूप वेळ पण व्हिडिओ बघण्यात आपल्याला म्हणजे असं नाही की मी कमीत कमी वेळात तुम्हाला चांगली माहिती द्यायचा प्रयत्न करेल आणि शक्यतो माझ्याकडनं जेवढी तुम्हाला मदत होईल, जेवढं माझ्याकडनं तुम्हाला सांगणं होईल तेवढ्या तेवढ्या गोष्टी मी तुम्हाला नक्कीच करेल. तर सगळ्यात पहिला आजचा जो प्रश्न आहे मला जो आला होता तो म्हणजे ताई 3 दिवसाचे पारायण केले तर चालेल का आणि उद्यापनाच्या दिवशी काय करावे आणि नैवेद्य काय करायचा कृपया आम्हाला सांगाल का. तर हा मला ही जी कमेंट आहे ती कमेंट मला श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृत पारायण कसे करायचे, त्याची मांडणी कशी करायची या व्हिडिओच्या याच्यात आला होता. तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतो आहे आणि त्याचबरोबर मला माहिती आहे की श्रीपाद श्रीवल्लभांच्या आशीर्वादाने मला त्या व्हिडिओमुळे खूप छान लोकांचे प्रतिसाद मिळालेले आहे आणि खूप मस्त मला कमेंट करून लोक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने माझ्याशी कनेक्ट होतात आणि आपला परिवार वाढत चाललाय, हे सुद्धा खूप महत्त्वाचं मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. तर चला मी तुम्हाला पटकनी आता सांगते की नक्की आपल्याला 3 दिवसाचे पारायण असतात ते केले तर चालेल का. तर श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण सुद्धा 3 दिवसामध्ये केलं जातं आणि त्याचबरोबर तुमच्याकडनं जसं शक्य होईल तसं तुम्ही हे पारायण करू शकता. फक्त 3 दिवसाच्या पारायणासाठी तुम्हाला एक गोष्ट आहे की तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी तिथे पाळाव्या लागतात. जिथे 7 दिवसाचं किंवा 51 दिवसाचं पारायण असतं, 51 म्हणजे रोज एक दिवस एक पाठ करायचा, पण शक्यतो लोक 7 दिवसाचा म्हणजे एक आठवड्याचा 7 दिवसाचं पारायण करतात. तर त्यामध्ये पाठ तुमचे ठरलेले आहे की पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी असं ठरलेलं आहे. 3 दिवसाच्या नुसार तुम्हाला आता हे पाठ तुमच्या मनाने, तुमच्या स्वतःच्या ह्याच्याने तुम्हाला ते त्याची विभागणी करून घ्यावी लागेल. त्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या चरित्रामृतामध्ये सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही 3 दिवसाची पारायण केलं तर तुम्हाला किती किती अध्याय वाचायचे आहे. तर हो, तुम्ही नक्कीच श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताचं 3 दिवसाचं पारायण हे नक्कीच करू शकता. त्यामध्ये विभागणी केलेल्या प्रमाणे तुम्हाला पहिल्या दिवशी तेवढे अध्याय, दुसऱ्या दिवशी तेवढे आणि तिसऱ्या दिवशी तेवढे अध्याय तुम्हाला करायचे आहे. तिसऱ्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. बरेचसे जण त्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करतात म्हणजे चौथ्या दिवशी. तर 3 दिवस आपण पोथी वाचली तर त्यावेळेस आपल्याला बऱ्याचशा गोष्टी पाळाव्या लागतात. 3 दिवस म्हणजे आपण कमीत कमी दिवस करतोय, त्यामुळे आपल्याला आपण जेवढं पाळू तेवढं चांगलं आहे. तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये, बाहेरचं खायचं नाहीये, कोणाच्या घरचं खायचं नाही. गुरुचरित्राच्या वेळेस सारखं असतं, म्हणजे शक्यतो श्रीपाद श्रीवल्लभांच्या ह्याला एवढं काहीही कठीण हे नाहीये, पण आपल्याकडनं जर का पाळणं झालं तर नक्कीच चांगलं आहे. पण श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताच्या पारायणासाठी तुम्हाला कोणत्याही असं नाहीये की तुम्ही बाहेरचं खाऊ शकत नाही किंवा बाकीच्या गोष्टी म्हणजे गादीवरच झोपायचं नाही, अशा काहीही गोष्टी नाही आहेत. पण तुम्ही पाळल्या, तुम्ही केल्या तर नक्कीच चांगलं होईल. म्हणजे असं काही नाहीये की तुम्ही हे केलं आणि असं झालं, जेवायचं नाहीये. फक्त तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, सकाळी म्हणजे तुमचं जेवण व्हायच्या आत, नाश्ता वगैरे थोडंसं काही खाल्लं ठीक आहे, पण जेवण आपलं प्रॉपर जेवण व्हायच्या आत, कारण बऱ्याचशा लोकांना 11 वाजता 12 वाजता जेवायची सवय असते, तर जेवण व्हायच्या आत तुम्हाला ते पारायण वाचायचं आहे आणि ते संपूर्ण करायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला काही नाही, घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि साधा वरण भात भाजी पोळी केली तरीही चालतो. त्यामध्ये फक्त घेवड्याची भाजी, दूध भात, गुळ भात आणि त्याचबरोबर तुम्ही गुळ भात, कारण गोड शिरा त्यांना आवडायचा, गोड भात त्यांना आवडायचा. त्याचबरोबर तुम्हाला सांगते घेवड्याची भाजी ही खूप महत्त्वाची आहे. झालं तुमच्याकडनं शक्य, तुमच्या क्षमतेनुसार तुम्हाला झालं शक्य तर तुम्ही पुरणाची पोळी सुद्धा करू शकता, कारण डाळ आणि गुळाला सुद्धा या गोष्टीसाठी महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही करू शकता. बरेचसे जण वडे करतात, पण बघा आपल्या क्षमतेनुसार आपल्याला करायचं आहे. तुम्ही घेवड्याच्या भाजीला जास्ती महत्त्व द्या, वरण भात भाजी पोळी, एखादा गोड पदार्थ आणि घेवड्याची भाजी, एवढं जरी केलं तरी भरपूर आहे. तुमचं उद्यापन तुम्ही करू शकता. आता या उद्यापनाला तुम्ही एखादं सवाष्ण ब्राह्मण जेव घाला अथवा एखादी सवाष्ण जेव घाला अथवा एखादी कुमारिका जेव घाला, काहीही चालेल. नाही भेटलं तरीही चालेल, घरच्यांनी एकत्र बसून जेवा. तुम्ही दान धर्म करू शकता, ते सुद्धा चांगलं आहे, त्यांनी सुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल. त्याचबरोबर नैवेद्य काय करावा हे सुद्धा तुम्हाला मी सांगतेय की नैवेद्यामध्ये जसं मी तुम्हाला आत्ता जस्ट सांगितलं की तुम्हाला घेवड्याच्या भाजीला जास्ती महत्त्व द्यायचं आहे आणि त्याचबरोबर जमलं तर पुरणपोळी, जमलं तर गोड, जे जे काही शक्य आहे, बेसन लाडू, तुम्हाला जे जमेल ते करा. यामध्ये अगदी काही असं हार्ड अँड फास्ट रूल आपण जे म्हणतो तसं नाही आहे, कारण त्यांना फक्त आपली भक्ती लागते. आपण कशा पद्धतीने त्यांच्या शरण जातो, ते आपल्याला म्हणजे आपण त्यांच्यासाठी काय काय करू शकतो, किती म्हणजे ह्याच्यानी फक्त ते आपली अजून तुम्हाला सांगते की अजून मला खूप प्रश्न असे आलेले आहेत की त्यामध्ये म्हणजे की अडचण आली तर काय करायचं, हे आलं तर काय, म्हणजे सगळ्या प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरं देणार आहे, एका करून नक्कीच देणार आहे. त्यामुळे साध्या सोप्या गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की तुमचे जे आहे प्रश्न त्याची उत्तरं तुम्हाला आज मिळाली असेल आणि अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच व्हिडिओ खाली लिहून सांगा, मी तुमचे प्रश्नांची उत्तरं नक्कीच द्यायला येईल परत आणि तुम्हाला मदत करेल. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. अजून असे भरपूर व्हिडिओज तुमच्यासाठी येणार आहे. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.